पाव चलत चले चल छैया छैया, पाव चलत चले चल छैया, पाव चलत चले चल छैया छैया, पाव चलत चले चल छैया, पाव छैया छैया चल छैया.
अरे आपल्या आपल्या गावच्या, अरे आपल्या गावच्या कापू कापू पाव कापू तुमचे. हा ए पाव कापू का? पाव जलत चले. पाव तिकडे बसते काय?
अहो पण ते
कशासाठी जमलोय रे? कसला गोंधळ आहे हा?
अहो कशाला आलं मग सांगा ना तुम्ही.
अरे गावची मीटिंग आहे की नाही? जत्रेची मीटिंग आहे की नाही? मला सगळ्यात महत्वाचं म्हणजे आलेत का रे सगळे?
हो सगळे आले, चला
ए ए ए हो काय
हा.
पाहिजे.
हो, बघा जरा सगळे आले.
हा
कातील मोरे आणि जॅकेट घालणारं वांग कुठं आले अजून?
हा, ए- ए- नाही, नाही, एक मिनिट, ते माझं सांगायचं राहिलेलं आहे. मोरे जे आहेत ते त्यांच्या वैयक्तिक कामानिमित्त मुंबईला गेलेले आहेत
अरे
अच्छा असं असं.
आणि सरपंच एव्हाना यायला हवे होते पण अजून आलेले नाहीयेत.
हा मग ठीक आहे.
सुंदर सातारकडचो तमाशा इलो आहे काय गावात कडे? नाही इलो असत ना तर तडे जाऊन बघा, तडे गावतलो सरपंच.
नाही नाही नाही, असं नाही होणार ताई. सरपंच सकाळी शाळेत आले होते.
होय.
कदड्या शिकायला नव्हते आले, हसतो काय? मला भेटायला आले होते तेव्हा मी विद्यार्थ्यांना राजा अकबर वेषांतर करून गावात जातो ना हाल हवाल घ्यायला, ही गोष्ट सांगत होतो.
हा हा
तेवढ्यात अचानक समोर आले आणि म्हणाले मस्त आयडिया, आणि गायब झाले.
अरे बापरे.
त्याच्यानंतर काय मला ते दिसलेच नाहीत. मला वाटलं आता इथे आज जत्रेची मीटिंग आहे की नाही, तिथे भेटतील, पण
हम्म
हा
नाही.
झालं तर मग मग कसली होती या मीटिंग सरपंच नाही तर. चला पोरानो घराकडे निघा, मग आपण पोराक ताप इलो माका घरी जाऊ.
हा चला
हा या बघ.
नाही नाही नाही
नाही तर कशाला
काय
नाही रे
अहो पण कशाला
राम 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 राम
ए!
राम राम.
घेतला घेतला घेतला.
राम राम राम.
नमस्कार मंडळू.
मंडुळू.
अरे हो कोण गांडूळू?
नमस्कार. आयो ए, हे गावकरी जमलेत होय इथं.
हा मास्तर,
हा हा हं.
अकबराचं वेषांतर कुठपर्यंत आलंय बघितलं काय? सगळी भाजावळ करून टाकलं नाही.
नाहीतर काय.
असले कपडे कशा घालून येल?
ऐका ऐका, ते आपल्याला फसवतायत की नाही, आपण सुद्धा एकीचं बळ दाखवूया आणि त्यांना उलट फसवूया.
एक नंबर.
नमस्कार नमस्कार.
हा नमस्कार.
नमस्कार. कोण आपण? कोण?
वाट विसरू.
वाट विसरू नाही, वाट सरू असा शब्द आहे की नाही तो? वाट विसरू कसं असेल? वाट सरू काय? इथे काय करताय वाट सरू?
काय झालंय, लांबन चालत आलोय हो.
हम्म हम्म हम्म
पाय लयच दुखायला लागले. मोहर घर का नाही माझं, तर म्हणलं इथं जरा दिसतंय पार, आराम करावा म्हणून इथं आलोय बघा.
हा अच्छा.
होय पाहुण, कुठलं साऊथचं का तुम्ही?
हा
वसाड्या ओळखलेस कसं? भाषेवर ना अंदाज आला मला. केवढी वेगळी भाषा आहे लागा यांची.
हा?
म्हणजे मला तर कळनाच झाली काय बोलते ती.
हो? छी.
अयो मला कळनाच झाले, तोंडाकडे बघून मी आपला अंदाज लावतोय.
हा
कळलं का? तुम्हाला सांगतो मास्तर, मी साऊथला गेलो होतो, ह्यांचा जो वसाडे शब्द आहे की नाही लय फेमस तिकडं, त्याच्यावरूनच कळलं मला
हा, हा.
बरोबर
नाही
साऊथचे आहेत
बरोबर.
नाही, आहे आहे आहे.
ते.
बाहेरून आलेला माणूस आहे, हरकत
साऊथचे
हा
नाही.
आहेत.
काय कोण कोण म्हणाला तुम्ही कोण?
मी काठमांडू.
यांच्या वेशात
जाऊ.
अरे अरे काठमांडू नाही, वाटसरू असा शब्द आहे तो,
हो. हो
हा हा
वाटसरू.
हा,
हम्म. बरं, तुम्ही काय काम काय करता?
हे आपली मेंढीची शेती आहे माझी.
अच्छा मेंढ्या शेती करते त्या.
हा
नाही म्हणजे शेतात मेंढी येतात.
नाही अरे नाही, त्याला पान तुमचा वसाड कल.
मग मेंढ्याला शेत येतं.
अरे तुम्हाला कळतं का नाही?
हा
एकदम सगळे बोलायला लागलं, मी मी कसं बोलणार?
आलं आलं.
मेंढीची शेती म्हणजे मेंढ्या पाळल्या ती मी माते फिरू आहे का नाही मी?
अच्छा अच्छा, वाटसरू वाट
ओ वाटसरू, मी काय म्हणतो, मेंढ्या पाळण्यापेक्षा एकदा वाटसरू शब्द पाळून बघा ना.
हा
रिअल टाईप ऑफ या.
नाही ते काय?
नाही, हरकत नाही. तुम्ही एक काम करा, ऐका वाटसरू, तुम्हाला हवं तर तुम्ही इथे बसू शकता.
हा
तिथं
आमच्या गावची ग्रामसभेची मीटिंग आहे, तर आम्हाला ती घेणं गरजेचं आहे.
हा
तुम्हाला हवं तर तुम्ही बसा.
हा म्हणजे अरे गावात ग्रामसभा ही झालीच पाहिजे नाही
हा
बापरे, साऊथची केवढी गोड भाषा, कळतच नाही.
हा. हा
अजिबात
गावात ग्रामसभा झालीच पाहिजे.
म्हणजे काय रे?
साऊथ.
काय म्हणले मला समजून सांगा नंतर,
म्हणजे काय?
हा सांगतो,
व्यवस्थित सांग.
बसा बसा बसा, चला ऐका, तर आता ग्रामसभेला सगळे जमलेले आहेत, तर
हा हा
हा हा हा
आपण मीटिंगला सुरुवात करायची का?
हा
हा हा करूया करूया.
नाही नाही मास्तर मास्तर ऐका, मीटिंग मीटिंग होईल हो. ह्यो लय भारी मोका आहे आपल्याकडं.
हा
म्हणजे ते बी ना आत्ता हिथं नाही सरपंच, कळलं का?
कोण? हम्म.
ती हिथं नाही तर आपण आत्ताच काय करू, सगळ्यांच्या मतानं त्याचं सरपंच पद काढूनच घेऊ,
हा
हा.
बरोबर आहे.
बेस्ट आहे.
त्याच्या जागी एक तरुण तडफदार उमेदवार उभा करू.
हम्म हम्म.
साताराचा एखादा पोरगा असलं नाही, गावचा विकासच होतोय बघा.
हा हा
प्रस्ताव टाकूया.
हा
टाका चला टाका.
माका तर पटलेलाच हा शंभर टक्के.
हा चांगला आहे.
तसं पण आपलं तो सरपंच जातो एक नंबरचो बिंडो का नाही काय डोक्यात नुसते दगड वरले दगड
हा मग
नाही तर काय, बिन कामाचा माणूस आहे तो.
काय कामाचं मग.
नाही तर काय
भाजी करायच्या लायकीचं पण वांग नाही ते.
खरंच
छछोर आहे छछोर.
नाही तर
हा
हो, छचोरच आहे तो.
नाही, आहे आहे.
ए येड्यानो काय बोलायला लागला तुम्ही? माणूस कोण आहे असं बोलतोय तुम्ही? होय
नाही नाही, करेक्ट आहे तुमचं, बरोबर आहे वाटसरू. पण कसं आहे, तो सरपंच आहे असा छचोर. पण हे बघा चिकू, बने आणि ताई लक्षात घ्या, माणूस किती छचोर असला तरी त्याच्या पाठमोर असं बोलणं योग्य नाही, हो की नाही?
नाही बरोबर, हे पण बरोबर.
तेच म्हणतोय मी, एक पाय घसरू माणूस इथं असताना तुम्ही बोलू कसं शकता?
शंभर दोनशे असतील तर मला द्या आणि वाटसरू शब्द विकत घ्या.
जो शब्द या माणसाला बोलता येत नाहीये त्याचं सोंग घेऊन आलाय हा माणूस.
कोण कोण
आमचा सरपंच हो.
मास्तर आहे का माझं?
हा.
ती सरपंच पद काढून घेऊ आपण.
हा, हा,
ही आज मीटिंग मध्ये ठरवून घ्या तुम्ही.
बरोबर, बरोबर.
प्रस्ताव लिहा.
प्रस्ताव लिहायला घेतो मी.
घ्या.
सरपंचाला आपल्याला काढून टाकायचं आहे.
काय काम नाही, काढून टाका.
प्रस्ताव ठरावास टाकला.
ऐका ना.
हा.
अनुमोदन सगळे.
हा, आणि मग
आज सगळे कसं बघा तरी कोणी हात वर केलाय.
हा, सगळे.
अहो, एकदम तुम्ही असं काढून टाकू नका हो. अहो, केवढं माणूस ते भारी आहे सरपंच. गावातल्या सगळ्या गुंतागुंतीच्या समस्या सोडवल्या आहेत का नाही त्यासनी?
गव्हाचा औषधा गव्हाचा भारी कुठला तो? अहो एका गोदडीची घडी घालताना चार वेळा गुरपटतो तो. कुठला भारी हा असला माणूस? ह्याच्या जीवावर आपण ग्रामपंचायत चालवायची?
आता काय?
सावत्या बरोबर बोलतो, काढून टाका त्याला.
काढून टाका, लगेच काढून टाका.
आणि ते आमचा सरपंच आहे ना, ते एवढंस चाबरट इमू आहे ना, तुम्ही कसं चिडता?
हा.
तुम्हाला ना बोल, सरपंचांना बोलतोय. ते इमू आहे ना, काय करतंय, प्रचाराच्या वेळी बायकोला घेऊन प्रचाराला जातोय, त्याच्या बायकोकडे बघून ते जिंकून येतोय.
हा.
हो, अहो, खरं सांगतोय हा. त्याच्या बायकोकडे बघून लोक मतदान करतात.
हा.
त्याची बायको काय काय सण करते ना मला माहितीये.
नाही, हो.
माझ्या खांद्यावर डोकं ठेवून बोलल्या त्या, भाऊजी आमच्या घरची गुढी पण मोठी असते यांच्यापेक्षा. मी कंटाळली या दीड फुटी संसाराला.
दीड फुटी? अहो दीड फुट कशी बोलल? म्हणजे माझा सोना, माझा बाबू, माझा पिल्लू एकदम दीड फुटी, आज ती जगातच नाही.
नाही पण ए- एक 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 मिनिट, तुमचा काय संबंध? तुम्ही वाटसरू आहात ना, ते सरपंचाच्या बायकोचं बोलताय. आणि सरपंच आमचा आहे दीड फुटी, पण तुम्ही आहात का नाही?
हा, बरोबर.
तुम्ही असे उंच आहात धिप्पाड.
नाही तर सावकाश.
हाय तिला का उंच आहे ती बरं का. बाकी मला म्हणजे ह्यांच्याकडे बघताना मी असं बघायला लागतंय ना.
हाय ना, म्हणजे मी ही लुंगी घातल्यामुळे उंच दिसतोय.
म्हणजे?
खूप खूप.
हा बघा बघा, भाषेतलं वेगळे पण बघा की, म्हणजे हे साऊथचे आहेत, काय म्हणले उच वाटतोय.
हा.
मी साताराच आहे, मी काय म्हणलो उच वाटतायत.
हा.
भाषा केवढी वेगळी आहे बघा.
लय.
खरं, खरं. आहे.
ही टॉप आणि ती टॉप.
बरोबर.
काय ह्यांचं कळणार
कळतच नाही.
कळत नाही.
हो, जरा स्लो बोला, आम्हाला कळत नाही.
हा, म्हणजे उंच आहे असं.
आहे, आहे.
हळूहळू बोला जरा.
काय पण काय पण बोला, तो आपलं सरपंच ना एक नंबरचो माकड तोंड्या, उंदीर तोंड्या आहे.
तर तेवढं
आणि तुम्ही कसले बोलता इलेक्शन मधनं पाडूया? माका तर वाटता ना त्या सरपंचाची बदनामी करू ना, त्याकातून गावातूनच काढून टाकू.
हा, हे आयडिया चांगली आहे, ही आयडिया चांगली.
हे घुबड आहे हो एवढस.
हा.
काय बोल
तुम्हाला बोलतोय काय, त्यांना बोलतोय.
हा.
ते घुबड खरं खुराड्यात राहिलं पाहिजे. एवढा मोठा बंगला बांधलाय, मास्तर ठराव घ्या माझा, त्यांच्या विरुद्ध ठराव घ्या.
ठराव आहे.
बरोबर.
सांगा.
त्यांचा बंगला अनधिकृत आहे, तो पाडून टाकूया का?
हा, हा, ही आयडिया चांगली आहे.
चालेल चालेल.
नाही.
अनधिकृत बंगला पाडणे प्रस्ताव ठरावास टाकला, प- अनुमोदन सगळे.
हा.
सगळे.
सगळे.
अरे वर तरी बघा हात झाला इकडे लगेच सगळे कसं.
हा हा, प्रस्ताव मंजूर.
मंजूर.
हो मास्तर, माझा वेगळा प्रस्ताव आहे. मी तर म्हणतो तो सरपंच अनधिकृत आहे, त्याच्यावर पहिला बुलडोजर चढवा.
बस बस.
चालतंय चालतंय, असं पण चालतंय.
सरपंचावर बुलडोजर चढवणे, प्रस्ताव ठरावास टाकला, अनुमोदन.
अरे काय येणे झाले का तुम्ही? काय बोलायला लागले तुम्ही?
अरे साऊथचा माणूस, तुम्ही कशात चिडतात? आम्ही तुमच्याबद्दल नाही बोललो, त्या सरपंचाबद्दल.
हा, हा.
तुमका माहित ना तो सरपंच ना, तो आमच्या गावात लागलेली कीड हा, कीड.
हा, आहे.
गटात न बसणारा शब्द.
हा, आहे, आहे.
माका तर वाटतं ना तो शब्द घेऊ गोय आणि त्याका ना मोठ्या अशा पेन्सिल अशी फुलीच मारू गोय. काय रे पोरांनो?
बरोबर. आहे.
आहे
पोरांनो, माझ्या डोक्यात ना त्या सरपंचाबद्दल एक षडयंत्र सुचला.
ए ए ए ए शिवाली, काय बघ, काय फोन मध्ये बघून हसतेस का?
हसतं काय
आधी फोन आतमध्ये घेतो, एखादा वाटसरू येतो आणि हिसकावून घेऊन जातो मग.
नाही तर काय, नीट ठेव. हा तर माझा षडयंत्र ऐकून घ्यावा.
हा
हा
माका वाटता
प्रस्ताव लिहूया काय षडयंत्र?
हो, लिहून
नाही लिहवा नको, आपल्यातच ठेवा, गावात सांगू नका.
होय काय?
आपण काय करूया, त्या ना सरपंचाक ना कायमचा संपवून टाकूया, त्याचं मर्डर करूया, त्याका मारून टाकूया.
हा
हे पण चांगलं आहे.
हा
नाही, चांगली आयडिया आहे.
चालतंय चालतंय.
हा मी ना घरी बराचसा मटण करतोय, त्यात वीस टाकते आणि सरपंचाक खाऊ घालते.
हा, हा, हा.
भारी भारी.
नाही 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 ताई, वेड्या झालाय का तुम्ही?
का का?
काय करत नाही, असं नाही करता येणार. लक्षात घ्या, जर विषबाधा करून मारलं तर तो खून होऊ शकतो आणि खून केला तर सगळ्या गावकऱ्यांना आपल्याला जेलमध्ये जावं लागेल की नाही?
हा
अंगाक्षी हे कसं बोलला तुम्ही?
बापरे, अंगाशी साऊथचा शब्द आहे वाटतो.
सरपंचांचा खून
हो,
आहे.
बापरे.
ऐका माझं ऐका, हे बघा, लक्षात घ्या, सरपंचांचा खून करता येणार नाही.
हा
नैसर्गिक मृत्यू चालेल.
नैसर्गिक
हम्म.
नैसर्गिक मृत्यू.
नैसर्गिक मृत्यू म्हणजे काय करताला?
हा, मी मी काय म्हणतोय, ती सरपंच त्या सुंदरा सातारकरणीच्या फडाव जाते की नाही?
हा
तुम्हाला सांगतो, ती सातारकरी नाचायला लागली की नाही, टांग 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 चार पाच झाली की नाही, ह्याला द्याचा पायाखाली ढकलून ती आपोआप स्पीड वाढवती.
हा हा बरोबर बरोबर बरोबर.
की नाही बघा.
बरोबर आहे.
ऐका करून टाकूया.
आणि मेन काय का मेन काय आपल्यावर डाऊट येणार नाही.
फायनल.
हा बरोबर आहे.
माणसं काय म्हणतेली, लगा काय बेकार माणूस आहे, बाईचा पायी गेला लगा.
काय? हा
हा, वा वा वा.
अरे हा काय येड लागलं की तुम्हाला?
नाही
एक सरपंच माणूस आहे, तुम्ही अशी फालतूगिरी कराल?
नाही, बरोबर बरोबर. एक नाही
बाई बाई बाईने असं केलं म्हणून तुम्ही कराल होय?
नाही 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 वाटसरू बरोबर आहे तुमचं.
काय
नाही, ए, एक मिनिट एक मिनिट, वाटसरूंचा मुद्दा बरोबर आहे.
म्हणजे हा
आपल्या गावचा सरपंच बाईच्या पायी जाणं हे भूषणावह नाहीये, लक्षात घ्या. काहीतरी वेगळा मार्ग काढायला हवा. मला वाटतं वाटसरूंनाच त्यांची सुपारी दिली तर,
हा मास्तर आता बोलले खरं.
आता कसा बोललास?
म्हणजे वाटसरू आपल्या सरपंचांना मारून गेले, जर पोलीस आले तर सांगायचं की नाही आमच्याकडे कुणी वाटसरू आलाच नाही.
हा
हा हे पण बेस आहे.
बरोबर आहे, बरोबर. हो वाटसरू, आम्ही तुम्हाला एवढा कोयता देतो,
हा
हा
भेंड्याचा शेंडा जसा उडवतात ना तसं त्याला उडवा तुम्ही आणि मग निघून जा तुम्ही.
हा
अरे तुमच्या मायच्या टकूर हाणलं काय करत काय तुम्हाला? अरे तुम्ही मलाच माझी सुपारी देताय, काय येड लागलं का तुम्हाला?
अरे बापरे, अरे बापरे, सरपंच
ये बाय बाय. सरपंच खडं होता डायरेक्ट कसे इलाज?
एक प्रकट झाल्यासारखे झाले अचानक.
होय तर.
बापरे,
अचानक
काय
लगेच जादू झाली.
हो, काय वेषांतर केलं होतं तुम्ही,
काय
खरा अजिबात नाही.
कोणी ओळखलंच नाही तुम्हाला. एका पंचात आमच्या सगळ्यांची पंचायत करून टाकली तुम्ही. काय म्हणजे बघा ना आता हे बघा, हा पंचा जेव्हा तुम्ही घेतला सरपंच
म्हणजे म्हणजे सरपंच
सरपंच.
वाटसरू वाटसरू थांबा थांबा, वाट मी वाटसरूंना विचारतो, वाटसरू आमचे सरपंच कुठे गेले हो?
तुम्ही जादूगर आहे काय? अचानक येता, अचानक जाता. बापरे.
लगा लगा.
अरे कसला जादूगार, म्हणजे तुम्ही मी एवढं सगळं करून तुम्ही मला ओ- ओळखलं?
आल्या आल्या मंडोळी हा जो काय फंबल टाकला होता तिथंच आम्हाला कळलं होतं तुम्ही इथे.
काय तुम्ही करताय सरपंच?
आणि सरपंचानू तुम्ही कसे पण असलास तरी या गावचे सरपंच आहात.
हा मग मग हा चला बसा,
तुमच्याशिवाय मीटिंग होणार ना, आम्ही मान देतो तुमका.
चला
आता ग्रामसभेच्या मीटिंगला सुरुवात
चला काय तर मीटिंग.
चला चला चला, आता तर सुरू करा.
करूया. हा
ए म- मास्तरांनू काय तर लवकर या, माझ्या पोरात ताप इलो हा.
हा हे बघा, दोन तीन प्रस्ताव आहेत,
हा.
नको.
ते मान्य करायचे आहेत.
हा.
बरोबर.
एक आहे एका सरपंचाचा अनधिकृत घर आणि त्याची दोन संडास, करायचं का मान्य?
अरे काय येड लागलं काय?
करू टाक.
मीटिंग बरखास्त.
हा, हो.